पाणी आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
नगर आम्हाला प्रत्येक वेळेस इथं येऊन आश्वासन दिलं जातं की पाणी येईल, 8 दिवसात येईल, 10 दिवसात येईल. प्रत्येक वेळेस आमच्या शाळेतून मुली आल्यावर अभ्यास नाही आमच्या मुलीला. प्रत्येक वेळेस मुलीला भांडं घेऊन पाण्याला धाडावं लागतं आम्हाला. आमच्या मुलींना अभ्यास काही नाही आहे. आम्हाला शेतात जावं लागतं दररोज एकाच्या नाही तर एकाच्या शेतात. तिथून येऊन पाणी आणायचं, स्वयंपाक करायचा. आमच्या मुलींना अभ्यास नाही पण पाण्याची जास्त आहे. आमच्या मुली शिकल्याने असं आम्हाला अपेक्षा नाही का? प्रत्येकाला जशी कोणी का असताना अपेक्षा आहे तशी पण आमच्या मुलींची आम्हाला अपेक्षा आहे ना, त्या शिकावं म्हणून. पण आम्हाला फक्त सांगावं लागतं, बाई पाणी आणून ठेव मी घरी येईपर्यंत.
आता सध्या कशाच पाणी पितो?
हापशीचं पाणी पितोय. असं पाणी आहे, कोणी पिऊ शकतं असं पाणी? नाही, कोणातरी पिऊन दाखवा असं पाणी की आम्ही असं पितो बाबा.
तर कशाचीच परिस्थिती नाही. आणि पाहायला गेलं तर आम्ही गरीब लोक अशी मरतात बिगर पाण्याचे. कोणी आमची दाखल पण घेत नाही. आम्ही काय करायला पाहिजे? माझ्या नाती लहान लहान आहे, ते पण पाणी आणू शकत्या. पाणी आणायला लागले त्यांचं डोकं दुखतं. शाळेमध्ये गेल्या का चक्कर येऊन पडत्या. कोणी पण म्हणत नाही यांचं काय दुखतं काय नाही. म्हणून आम्ही काय करायला पाहिजे? हे पाणी प्यायला पाहिजे इतकं गंध पाणी. कोणीच आमचं दाखल घेत नाही पाण्याची. किती वेळा आलो आम्ही इथं, 2-4 वेळेस आलो आम्ही. अजून काय करायला पाहिजे? हा, असं करायला नाही पाहिजे.
तुमचं नाव सांगा.
काय काय समस्या आजी?
परिषदला आलं की
पाण्यासाठी आलो आम्ही. पाण्याचं आम्हाला लई दैन आहे. आमचे नादन नादन लेकरं पाणी आणते 10-10 वर्षाच्या मुली. आणि आम्हाला हे याचं टाकी करून ठेवली 6 महिन्याच्या पुढे झाले तर पाणीच नाही त्याला.
पाईपलाईन वगैरे झालेली?
पाईपलाईन झाली, सगळं झालं, तुट्या लावायच्याच राहिल्या. आणि ती म्हणते की आम्हाला हे देईना शासन, मान्यता देईना.
काय करत नाही का ग्रामपंचायत?
ग्रामपंचायतवाले कोणी येत नाही आमच्या गावात, सरपंच येत नाही, ग्रामपंचायत कोणीच येत नाही.
पंचायत समितीला गेले तर काही सभापती काही म्हटले का? बीडीओ काही?
समितीला कोण नाही गेलं आम्ही.
मॅडम काय म्हणे काही?
भेटले भेटले, मॅडमला भेटलो.
मॅडम भेटल्या.
मॅडमला भेटलो, सगळं झालं, पण आम्हाला पाणी मिळायलाच पाहिजे ना. आम्ही
तुट्या लावायच्याच राहिल्या तर ते म्हणते की MIDC मान्यता देईना, MIDC पाण्या मान्यता देईना. मग आता MIDC आम्हालाच का देईना? आमचं काय आदिवासी गाव आहे का?
MIDC वावर घेऊस तरच MIDC होती आमच्या वावरामध्ये, MIDC झाली.
कोणत्या गावाचं आहे तुम्ही आता?
नाथनगर वडखा.
चंद्र MIDC.
Main टाकी आमच्या वावरामध्ये.
MIDC जवळ आहे आम्हाला.
नुसतं दिसायला आहे, पण पाण्याचा पत्ता नाही. आम्ही काय करायचं?
1 किलोमीटर नाही MIDC.
गाडी.
प्रहार जनशक्ती पक्ष तालुका अध्यक्ष फुलंब्री. मी सर्वप्रथम जिल्हा परिषद सीईओ यांचा जाहीर निषेध करतो, कारण की भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी घर घर जीवन मिशन घातलेलं आहे. कोटी रुपये या शासनाने गोरगरीब जनतेला स्वच्छ पाणी मिळावं यासाठी कोटी रुपये खर्च करून सुद्धा इथले कॉन्ट्रॅक्टदार गेल्या 2 ते 3 वर्षापासून पाईपलाईन मंजूर असून या पाईपलाईनचं कुठलंही त्या कॉन्ट्रॅक्टदारनी काम केलं नाही. अशा कॉन्ट्रॅक्टदारवर या जिल्हा परिषद सीईओ साहेबांनी गुन्हे दाखल करायला पाहिजे. अशा कॉन्ट्रॅक्टरला काळ्या लिस्टमध्ये टाकलं पाहिजे, कारण की त्या नाथनगरमध्ये माझा गोरगरीब माय मावल्या हापशीवरून पाणी 2 ते 3 वर्षांना हापसून पाणी भेटत आहे. त्याला बारीक बारीक मुलं त्या हापशीच्या पाण्याने सुद्धा त्यांची प्रकृती बिमार पडते, त्यांना ताप येते, त्यांना थंडी वाजते. याचे जिम्मेदार उद्या कोण राहील? कारण की अनेक गेल्या वर्षापासून हा नाथनगरचा प्रश्न आहे. तरी मी इकडून शिवसाहेबांना चेतावणी देतो, 8 ते 10 दिवसामध्ये जर तुम्ही हा पाण्याचा प्रश्न जर मिटला नाही तर आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये येऊन ते पूर्ण खराब पाणी फेकल्याशिवाय नाथनगरमधले महिला मंडळ थांबणार नाही. हे बघा तुम्ही, असं पाणी आमच्या गोरगरीब मायबापाला प्यावं लागतं. तुम्ही सामान्य माणसं जगणं मान्य केलं का नाही हे आम्हाला सांगा. इलेक्शन आलं तर मोठे मोठे तुम्ही गोष्टी करता. जल स्वच्छ मिशनचे अनेक कॉन्ट्रॅक्टदार तुम्ही कॉन्ट्रॅक्टदार लाल केले, पण या कॉन्ट्रॅक्टदारला जर तुम्ही पाठीमाग घातलं शिवसाहेब, तर तुम्ही याद राखा, प्रहार संघटनेस तुमची गाठ आहे. तुमच्या खुर्चीला सुद्धा काळ शिवल्याशिवाय या महिला मंडळावर हार आणि तुमच्या खुर्चीला चपलीचा हार घातल्याशिवाय आम्ही प्रहार संघटना शांत बसणे, एवढं सांगतो आणि थांबतो.
तुम्ही शिवसाहेबांची भेट घेतली, शिवसाहेबांनी काय आश्वासन दिलं?
शिवसाहेबांनी सांगितले, 8 ते 10 दिवसमध्ये आम्ही तुमचं काम करू. पण मला तर असं वाटतं, ही इडून तिडून शिवसाहेबाची असो, कॉन्ट्रॅक्टदारची असो, ही साखळी आहे. याच्यामध्ये अनेक 20 ते 30 लाखाचा भ्रष्टाचार या कॉन्ट्रॅक्टदारने आणि या जिल्हा परिषदेने केलेला आहे. याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे, कारण की ज्यावेळेस इलेक्शन येतं, गावागावाचे आमदार सांगता, जल मिशन नरेंद्रभाई मोदींना दिलं. भारताचे पंतप्रधानांचं स्वप्न होतं की एकही महिला डोक्यावर भांडं घेऊ नये, तिच्या घरामध्ये पाणी घालण्याचं स्वप्न हे पंतप्रधान साहेबाचं होतं. पण पंतप्रधान साहेबाला माहीत नाही आपले असे भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट आमदार या तालुक्यामध्ये आहे. तरी मी सन्मान्य PM साहेबांना विनंती करतो की हा प्रश्न आमचा 8 ते 10 दिवसामध्ये सोडवा, अशी तुम्हाला मी इकडून विनंती करतो.
तुमच्या परिसरामध्ये जे पाण्याच्या पाईपलाईनचं काम तर चालू झालेलं होतं ना?
हो, आमचं काम चालू झालं होतं, पण कॉन्ट्रॅक्टदारने कुठलंही काम केलं नाही. नुसतं बिल उकळण्याचे काम हे कॉन्ट्रॅक्टदारने केलं नाही.
किती बिल होतं मंजुरी?
बिल 1.5 ते 2 कोटी रुपये बिल होतं. पूर्ण काम त्यांनी फायनल जिल्हा परिषद दाखवलेलं आहे, पण आतापर्यंत एकही नळाला सुद्धा पाणी आलं नाही. 1.25 कोटी रुपये उचलून घेतले, पण एकही नळाला शुद्ध पाणी आज आमच्या महिलाला भेटत नाही.
MIDC जवळ आहे, मग लवकर
MIDC connection आहे ना.
MIDC मधूनच कनेक्शन त्यांनी दिलेलं आहे.
तर तुमचे काम काम जे पाण्याची पाईपलाईन रेंगाळण्याचं कारण काय?
पण भ्रष्टाचार करताना
तुम्ही अधिकाऱ्यांची चर्चा केली की नाही?
हे अव्वल सुद्धा आम्ही 3, 4, 5 वेळेस अधिकाऱ्याची संबंधित भेटा घेतल्या. त्यांनी आम्हाला आश्वासनं दिले की आम्ही त्याला सांगतो, असं करतो. पण शिवसाहेब, मी तुम्हाला एवढं सांगतो, हा कॉन्ट्रॅक्ट जर ऐकत नाही, याला काय लिस्टमध्ये तुम्ही टाका, याचा कॉन्ट्रॅक्ट काढून दुसऱ्या माणसाला द्या.
सध्या कोणाकडे कॉन्ट्रॅक्ट?
राठोड आहे, निलेश.
तर तुम्ही अशा प्रकारची तक्रार सीओ साहेबांना दिलेली आहे का?
याचे ते का हा म्हणतात, तिकडे गेलं की नाही म्हणतो. मिली बघायची सारी.